नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या Marathi यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत फणस कापायची सोपी पद्धत. पहिला हाताला पूर्ण तेल लावून घेऊया, कारण की फणसाचा चीक हाताला लागू नये त्यासाठी पूर्ण हाताला तेल लावून घेतोय. कापा फणसाला चीक जास्त असतो, त्यामुळे तेल जरा जास्त लावूया. गावावरून भेट भेटली आहे फणस, तर पिकलाय आज, त्याला आज कापूया. सुरीने कापतोय, मग सुरीला पण चीक लागू नये त्यासाठी सुरीला पण तेल लावून घेतोय, जेणेकरून सुरीला चीक लागणार नाही. मधून कापून घेतो त्याला पूर्ण गोल, म्हणजे जे दोन भाग करेन. फणसाला चीक जास्त आहे त्यामुळे ते मधून कागदाने पुसून घेतो, ते सगळं हात आणि वगैरे सगळं चिकचिकीत होईल. कागदाचा गोळा करून चीक पूर्ण पुसून घेतोय. परत हाताला थोडा तेल लावतोय, कारण की चीक जास्त निघालाय ना, हाताला चिटकतोय, त्यामुळे थोडा तेल जरा जास्त घेतोय. दुसऱ्या साईडला पण पुसून घेतोय कागदाने.
दोन भाग केले त्याचे पण आता परत दोन भाग, जे अर्धा केले त्याचे चार भाग करणार आहे, म्हणजे एकूण 4 इकडे 4 इकडे 4 8 भाग करणार आहे, जेणेकरून जो मधला पाव असतो ज्याला गरे जॉईंट असतात ते काढायला सोपं जाईल. आता इकडून पण एक भाग करणार आहे. जो हा मधला भाग आहे ते कापणं गरजेचं आहे, कारण की ते कापल्यावर जे आतले गरे ते सहजपणे निघतील. ते कापून झाल्यावर फणसाचा खालच्या बाजूने प्रेस करून अशा पद्धतीने ते गरे वर काढायचे. ते सहज वर येतात, कारण की वरचा जो पाव असतो ते कापल्यामुळे त्याला खालून दाबल्यावर ते लगेच वर येतात, जेणेकरून गरे काढायला सोपे जाते. आता कसे गरे लगेच निघतात, काढायलाही सोपे आहे. सुरीला परत एकदा कागदाने पुसून घ्यायचे, जेणेकरून परत दुसरा फणस कापताना सोपा जाईल. आता ते चीक लागल्यामुळे ते तुम्हाला एकदा जवळून दाखवतो कशी प्रोसेस आहे. वरचा पाव आहे तो पहिला कट करायचा, तो पूर्ण कट झाल्यावर खालून प्रेस करायचं, जेणेकरून ते गरे आहेत ते वर येतील. जर वरचा तो व्हाईट कलरचा पाव जर पूर्ण कट नाही झाला तर ते गरे वर नाही ना. तसं आता झालं, वर नाही आले गरे. पूर्ण व्हाईट कलरचा जो पाव असतो तो कट करणं गरजेचं आहे, जेणेकरून ते गरे वरतील आणि गरे काढायला सोपं जाईल. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.